मंडळी, अठरा सप्टेंबरपासून ते दसऱ्यापर्यंत म्हणजे बारा ऑक्टोबरपर्यंत जे काही ग्रहमान तयार होत आहे त्या ग्रहमानाचा फायदा पाच राशींना होताना दिसणार आहे. त्या पाच राशींपैकी पहिली रास आहे वृषभ रास, दुसरी रास आहे कर्क रास, तिसरी रास आहे तूळ रास, चौथी रास आहे धनुरास आणि पाचवी रास आहे कुंभ रास. आता यांना लाभ होणार आहे म्हणजे नक्की तो लाभ कशा प्रकारचा असणार आहे किंवा असं काय ग्रहमान तयार होत आहे ज्याचा या राशींना लाभ होणार आहे, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हवी असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजवरनं व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी ऐंशी टक्के जणांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय, म्हणून ही छोटीशी विनंती, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता दसऱ्यापर्यंत पाच राशींना लाभ होणार आहे म्हणजे असं दसऱ्यापर्यंत कुठलं ग्रहमान तयार होत आहे तर अठरा सप्टेंबरला शुक्र ग्रह हा कन्या रास सोडून तूळ राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि शुक्राचीच रास आहे तूळ रास. शुक्र या राशीचा स्वामी आहे आणि त्यामुळे मालव्य राजयोग तयार झालेला आहे. शुक्र ग्रह हा ऐश्वर, संपत्ती, पैसे, प्रगती या सगळ्याचा कारक ग्रह आहे आणि म्हणूनच शुक्र ग्रह जेव्हा तूळ राशीमध्ये प्रवेश करतोय तेव्हा सव्वीस दिवस या राशींना लाभ होताना दिसणार आहे. धन, वैभव, ऐश्वर्याची प्राप्ती होऊ शकते. प्रेम आणि नातेसंबंधांच्या बाबतीत सुद्धा ही लोकं लकी ठरू शकतात. आता लाभ होणाऱ्या एकेका राशीचा विचार करू. सुरुवातीला वृषभ रास. आता वृषभ राशीचा स्वामी सुद्धा शुक्र ग्रहच आहे आणि म्हणूनच शुक्र ग्रहाच्या या संक्रमणाचा उत्तम परिणाम वृषभ राशीच्या लोकांना बघायला मिळणार आहे. वृषभ राशीच्या लोकांनी घेतलेले निर्णय नक्कीच योग्य ठरतील आणि तुमच्या कामाचं कौतुक होईल. समाजामध्ये तुमचा मानसन्मान किंवा प्रतिष्ठा वाढणाऱ्या घटना घडू शकतात. तुम्हाला परदेशात नोकरी करण्याची इच्छा असेल आणि तुम्ही त्या दृष्टीने प्रयत्न करत असाल तर तशी संधी या काळामध्ये मिळू शकते. एकंदरीतच दसऱ्यापर्यंत वृषभ राशीच्या लोकांना नक्कीच सकारात्मक परिणाम बघायला मिळतील. आता दसऱ्यापर्यंत लाभ होणारी आणखीन एक रास म्हणजे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांच्या भौतिक सुखात वाढ होऊ शकते. धनलाभाचे योग कर्क राशीसाठी आहेत. एकंदरीतच त्यांचा बँक बॅलन्स वाढण्याची शक्यता आहे. बचत करण्यात सुद्धा कर्क राशीची लोकं या काळात यशस्वी होतील. आर्थिकदृष्ट्या हा काळ कर्क राशीसाठी लाभदायक ठरू शकतो. एकंदरीतच आर्थिक स्थिती सुधारताना दिसेल. कर्ज फेडण्यात सुद्धा यश मिळू शकतं. त्यानंतरची रास म्हणजे तूळ रास. आता तूळ राशीचा स्वामी शुक्र आहे आणि तूळ राशीमध्येच शुक्र ग्रह येणार आहे, म्हणजे स्वगृही तो येणार आहे आणि म्हणून तूळ राशीला हा काळ अत्यंत लाभदायक ठरू शकतो, अत्यंत शुभ मानला जातो. स्पर्धा परीक्षांना बसलेल्या विद्यार्थ्यांना सुद्धा यशप्राप्ती होऊ शकते. प्रेमसंबंधांमध्ये गोडवा वाढेल. जर तुम्ही प्रेमविवाह करायच्या विचारात असाल तुमची बोलणी पुढे नेण्याच्या विचारात असाल तर हा काळ अनुकूल आहे. नवविवाहित जोडप्यांसाठी सुद्धा संतान प्राप्तीचे शुभ योग जुळून येत आहेत. बऱ्याच काळापासून नोकरी बदलण्याचा विचार जर तुम्ही करत असाल तर या काळामध्ये तुम्हाला यश मिळू शकतं. धनुरास. धनुराशीच्या लोकांच्या कामात उत्साह या काळामध्ये पाहायला मिळेल. हा काळ तुमच्यासाठी सुद्धा फलदायी असणार आहे. एखादं मोठं कार्य तुम्ही वेळेत पूर्ण कराल. नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा नवीन डील फायनल करायची असेल तर हा काळ उत्तम आहे. निर्णय घ्यायला उशीर करू नका. विवाहासंबंधित बोलणीसुद्धा यशस्वी होऊ शकतात. विद्यार्थ्यांसाठी आणि स्पर्धा परीक्षांमध्ये बसलेल्यांसाठी सुद्धा हा काळ शुभच म्हणावा लागेल. सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करत असल्यास त्यामध्ये सुद्धा यशप्राप्तीचे योग आहेत. मंडळी, शुक्र गोचराचा लाभ होणारी आणखीन एक रास म्हणजे कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांवर सुद्धा या संक्रमणाचा चांगला प्रभाव पडणार आहे. कशा प्रकारे पडणार आहे तर परदेशात राहणारे मित्र किंवा नातेवाईक असतील तर त्यांच्याकडून तुम्हाला मदत मिळू शकते. त्याचबरोबर काही चांगल्या संधी सुद्धा तुमच्या समोर येऊ शकतात. धार्मिक ट्रस्ट किंवा अनाथ आश्रम इथे दानपुण्य जर तुम्ही केलं तर त्याचा सुद्धा तुम्हाला या काळात फायदा होऊ शकतो. ग्रहांची अनुकूलता कुंभ राशीच्या लोकांना या काळामध्ये इच्छित फळ प्राप्त करून देईल. मंडळी, या होत्या त्या पाच राशी ज्यांना दसऱ्यापर्यंत लाभ होऊ शकतो असं म्हटलं जात आहे. पण तुमच्यापैकी अनेक जण असे आहेत जे कमेंट करूनही सांगतात की राशी भविष्यामध्ये सांगितल्याप्रमाणे अनुभव काही आम्हाला येत नाही. राशी भविष्यात लाभ होणार हे सांगितलं जात आहे पण आम्हाला लाभ झाल्याचा अनुभव अजून तरी आला नाही. असं जर तुमचं म्हणणं असेल तर त्याला उत्तर हे आहे की जेव्हा एखादा ग्रह राशी परिवर्तन करतो तेव्हा त्याचा परिणाम इतर राशींवर काय होणार आहे याचा एक ढोबळ अंदाज मांडला जातो, याचा एक अंदाज राशी भविष्यामध्ये सांगितला जातो. पण तो ग्रह तुमच्या वैयक्तिक कुंडलीमध्ये कोणत्या स्थितीत आहे ही स्थितीसुद्धा महत्त्वाची ठरते. तो जर ग्रह तुमच्या वैयक्तिक कुंडलीमध्ये चांगल्या स्थितीमध्ये नसेल तर मात्र तुम्हाला राशी भविष्यात सांगितल्याप्रमाणे शुभ फळांचा अनुभव येत नाही. पण त्यावर उपाय आहे, तुम्ही त्यावर उपाय करू शकता. आता जसं शुक्र ग्रहाचं संक्रमण होतंय आणि शुक्र ग्रहाचे शुभ परिणाम मिळावे असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही दर शुक्रवारी महालक्ष्मी अष्टकाचं पठण करा. आता नवरात्रसुद्धा सुरू होणार आहे. नवरात्रीचा काळ असणार आहे. नवरात्रीचे दहाही दिवस म्हणजे अगदी दसऱ्यापर्यंत तुम्ही रोज महालक्ष्मी अष्टक अकरा वेळा म्हटलं तर तुम्हाला महालक्ष्मीच्या कृपेचा अनुभव नक्कीच येईल आणि तुमची आर्थिक स्थितीसुद्धा सुधारेल. तुमच्या कुंडलीमध्ये जर शुक्र ग्रह चांगल्या स्थितीत नसेल तर त्याला देखील बळकटी मिळेल आणि तुम्हाला देखील सकारात्मक अनुभव येतील.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.